खतावरती मोदींचा फोटो का टाकला? कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबाचा म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो. जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांची आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. की आज तुम्ही जे करता ही औरंगजेबीच वृत्ती आहे. अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपट्या घालून भाजपात गेले. हे सगळे ईडी भाई, इन्कम टॅक्स भाई, सीबीआय भाई, हे भाईच लोक आहे यांचे. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, अशा घोषणा झाल्या की बरं वाटतं की हम तुम्हारे साथ है. आणि हेच त्यांच्या पोटामध्ये दुखतंय की उद्धव ठाकरे शिवसेना किती प्रयत्न केला तरी संपत का नाही? कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना म्हणजे केवळ एक पक्ष नाहीये, तर शिवसेना एक विचार आहे. आणि वरवरचं किती तुम्ही फुलं वगैरे जरी काढलीत तरी महाराष्ट्राची जमीन, महाराष्ट्राची माती ही जिजाऊची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. आणि तुम्ही किती प्रयत्न केलात, वरवरचं तुम्ही कदाचित तोडाल, पण आमची पाळंमुळे जी खोलवर जमिनीत गेले ती जर का उखडायचा प्रयत्न केलात तर एवढं खोल जावं लागेल की पुन्हा तुम्ही जमिनीच्या वर नाही येऊ शकणार. तसं पाहिलं तर गेल्या महिन्यामध्ये मी बुलढाणा जिल्ह्यात आलो होतो आणि त्याच वेळेला मला वाटतं मी इथे येण्याचा माझा एक नियोजित कार्यक्रम होता, मेहेकरला पण जायचा होता. दुर्दैवाने त्याच दिवशी आपले ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे आपल्यातून गेले आणि मला तात्काळ मुंबईला जावं लागलं. आज परत आलोय. साहजिकच आहे, मातृतीर्थ भेट देणं गरजेचं नाही, माझं कर्तव्य आहे. आणि ज्या लढ्यासाठी मी उतरलेलो आहे हा लढा माझा एकट्याचा नाही, तर हाच लढा त्याही वेळेला महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरुद्ध ज्या एका मातेने आपल्या सुपुत्राला त्याच्यासाठी घडवलं त्या मातेचे आशीर्वाद घेणं हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी आलेलो आहे. संजय राऊत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, औरंगजेबाचा कुठे झाला तुम्हाला सांगितलं त्यांनी. आणि हे काय खोटं नाही, हे सत्य आहे. आज सुद्धा ती जी वृत्ती म्हणजे मातीचा एक गुण असेल कदाचित, त्यांच्या त्यांचा जिथे जन्म झाला तेव्हा मातीचा गुण त्यांना लागला असेल, पण त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आम्ही जिथे जन्मलो तो मातीचा गुण आम्हालाही लागलेला आहे. मी मगाशी आलो, जिजाऊ स्मृती तिथे भेट दिली, वंदन केलं आणि ती एक घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय काय, अरे नीट द्या ना, तुमचं आमचं नातं जय जिजाऊ जय शिवराय म्हणजे काय काय नुसतं एवढंच, जय जिजाऊ जय शिवराय नातं. त्या नात्याचा अर्थ काय? त्या नाताचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आज हे सगळे ईडी भाई, इन्कम टॅक्स भाई, सीबीआय भाई, हे भाईच लोक आहे यांचे, घरगडी तर आहेतच, पण आपल्या शिवसेनेला फोडण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सगळे E D, income tax, C B I हे सगळे फोडल्यानंतर सगळेच जण काही असे संजय राऊतांसारखे लढणारे नसतात. अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपट्या घालून भाजपात गेले. मग तुम्ही विचार करा की तो काळ काय असेल, जरा त्या काळामध्ये आपण जाऊया, जिजाऊच्या काळात जाऊया. एकतर शहाजी राजे शहाजी महाराजांना विजापूरकरांनी तुरुंगात टाकलं होतं. पोरगा तर लढतोय, एखादी आई असती तर काय बोलली असती, अरे जाऊ दे ना, कशाला करतो सगळं, वडिलांना आत टाकले, जाऊ दे ना, आपण काय ते जाऊ त्यांच्या पदरी, नोकरी कर बाळा, तू कशाला एवढं सगळं करतोय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बालवयामध्ये सगळे जे काय प्रशिक्षण दिलं ते कोणत्या हेतूने दिलं की तू उद्या मोठं होऊन जे इतरांना जमत नाहीये ते तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे. या उपऱ्यांची या परक्यांची चाकरी करणं हे आयुष्य नाहीये, तर स्वतःचं स्वराज्य स्थापन करणं हे आयुष्य आहे. आणि जर समजा, हे जरा खाली ठेव ना, हे माहिती आहे सगळ्यांना, ठेव खाली. जर समजा आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मोगलांच्या दरबारी किंवा विजापुराच्या दरबारात एक काहीतरी वतनदार म्हणून नोकरी केली असती तर आज इतके वर्ष झाल्यानंतर दैवत म्हणून त्यांची आपण पूजा करू शकलो असतो का? आणि मुळामध्ये आपण असतो की नसतो, असतो तर कोण असतो, हा विचार करा. जे नातं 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 म्हणतो, हे नातं हे आहे की समोर किती बलाढ्य शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे, स्वाभिमान आहे, धर्माभिमान आहे, देशाभिमान आहे, तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा, त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करता ही औरंगजेबीच वृत्ती आहे. घाबरवून टाकायचं, पक्ष फोडायचे. म्हणजे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली, आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो. आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदी जे बोलतात मैं अकेला सब पे भारी, अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा, जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे. पण किती लांछनास्पद कामं करायची. आज येताना सहज मी एक बातमी वाचली, इकडे शेतकरी आलेत का रे? किती आहेत? बरं, तुमच्या शेतीला खत लाग खत लागतं का बिन खताचं होतं? खत लागतं? खत अलीकडे खत कधी घेतलंय का तुम्ही? त्या खताच्या पिशवीवर कोणाचा फोटो आहे? मग आतमध्ये काय शेणखत? मग कशावरती फोटो छापायचा आहे? म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो, हे काय त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय? आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का? तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा, कसं झालं? नाही नाही, इकडे या शौचालयात नका जाऊ, या शौचालयात जा, कारण इकडे यांचा फोटो आहे, सगळं सुलभ होईल. असं नाही होत कधी. पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो, आतमध्ये शेणखत भरले. आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोडो रुपये त्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांचे वाया गेले. आता लागली आचारसंहिता. आचारसंहितामध्ये धड झाकता येत नाही, धड उघडे टाकता येत नाही यांचा फोटो. मग करायचं काय या खताचं? म्हणजे आज जेव्हा आता झाला हा एप्रिल मे सुरू होईल, खतांची गरज लागेल, मग हे मोदी खत तुम्ही घेणार कसं? पण एका गोष्टीचं मला एक वाटतं की का त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय? आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का?
तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा, कसं झालं? नाही नाही, इकडे या शौचालयात नका जाऊ, या शौचालयात जा, कारण इकडे यांचा फोटो आहे, सगळं सुलभ होईल. असं नाही होत कधी. पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो, आतमध्ये शेणखत भरले. आणि आता पंचायत अशी झाली की लाखो करोडो रुपये त्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांचे वाया गेले. आता लागली आचारसंहिता. आचारसंहितामध्ये धड झाकता येत नाही, धड उघडे टाकता येत नाही यांचा फोटो. मग करायचं काय या खताचं? म्हणजे आज जेव्हा आता झाला हा एप्रिल मे सुरू होईल, खतांची गरज लागेल, मग हे मोदी खत तुम्ही घेणार कसं? पण एका गोष्टीचं मला एक वाटतं की खतावरती मोदींचा फोटो का टाकला? कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबच, आणि औरंगजेबच म्हणालेला होता आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत अठरा पगड जाती जमातीचे सगळे मराठी माणसं, मराठे मराठे म्हणायचे त्यांना, कोणी म्हणजे सगळेच होते. आणि औरंगजेब बोलला होता, कारण संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय, तसाच फडकतोय. आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल की हे मराठे तमाम दुनियेत, या पहाडी मुलखात तमाम दुनियेला हे भारी आहेत, कारण मुलूक हा पहाडी मुलूक आहे, या पहाडी मुलखात हे तमाम दुनियेला भारी आहेत, कारण इकडे पराक्रम मुळात शिकवावं लागतच नाही, इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात. ती भाल्याची पाती आता मोदीजी बघा सगळीकडे महाराष्ट्रात गवता गवताला भाल्याची पाती फुटलेत. पण त्याचं पुढचं वाक्य जे त्यांनी सांगितलं, परंतु इथे दुहीचं बीज खडकावर जरी भिरकावलं तरी सुद्धा ते रुजतं, फोफावतं, आणि एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. म्हणजे काय की फोडा जोडा, फोडा तोडा आणि राज्य करा. हेच तर हे आत्ताचे भाजपवाले करतायत. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अशोक चव्हाण घेतले, म्हणजे बोलतो ना मी, रोज कचरा गोळा करतायत. तोडा फोडा आणि राज्य करा. आणि त्यांना जर का असं वाटत असेल की हे दुहीचं बीज मी खडकावरती फेकले आणि त्याला मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील, अजिबात नाही. ते खत ह्या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही. त्या अंकुरासकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची हिंमत ही माझ्या या मर्द मावळ्यामध्ये आहे.
आता मला कळलं त्या खताच्या पोत्यावरती खताच्या पोत्यावरती मोदींचा फोटो काय, कारण त्यांना दुहीची बीज, गद्दारीचे अंकुर, त्याला ते खत पाणी टाकायचंय. हे मोदी खत. आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून टाकायचंच, नक्कीच टाकणार मी. कारण हे असं दुफळी माजवणारं गद्दारीचं पीक, त्याला खत टाकणारं मोदी खत आम्हाला नकोय. आम्ही आहोत आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत. आज ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली, अरे खरं लाज वाटायला पाहिजे. जेव्हा अटल बिहारी वाजपेयी संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं, सगळे सांगत होते मोदी हटाव मोदी हटाव, अगदी सगळे एनडीए मध्ये आत्ताशे काही जे काही उरले सुरले जे काही ठिगळे असतील, मग नितीश कुमार असेल, होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही. चंद्राबाबू गेले, चंद्राबाबूंना विचारा तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात? एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता. तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अडवाणीने सांगितलं होतं की मोदी को हटाना मत. म्हणजे जेव्हा तुम्हाला कचऱ्याची पेट टोपली दाखवली जात होती त्यावेळेला जी शिवसेना आणि त्यांची शिव, ते शिवसेना प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात. आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं हो? आपण किती वेळा त्याला खासदार करायचं, किती वेळा करणार? जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यावर घेणार. ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला, परत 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 मग पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी ल-, उभाच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला तुझा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो.